National Board of Accreditation, New Delhi या राष्ट्रीय संस्थेकडून शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती येथील डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्ट संचलित अनिल उर्फ पिंटू मगदूम मेमोरियल फार्मसी कॉलेजला शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार सव्वीस सत्तावीस या तीन वर्षासाठी एन बी ए मानांकन प्राप्त झालं आहे. सदरचं मानांकन मिळालेलं कोल्हापूर जिल्ह्यातील हे पहिलं व एकमेव कॉलेज असून महाविद्यालयाची शैक्षणिक गुणवत्ता, प्लेसमेंट आणि विद्यार्थ्यांना महाविद्यालयाकडून देण्यात येणाऱ्या सोयीसुविधा इत्यादी गोष्टींवर आधारित हे मानांकन प्राप्त झालं आहे. सदरच्या मानांकनामुळे संस्थेच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. सदरच्या मानांकनाबद्दल संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विजय मगदूम व उपाध्यक्ष तथा सेक्रेटरी ॲडव्होकेट डॉक्टर सौ सोनाली मगदूम यांनी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सचिन निटवे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचं अभिनंदन केलं. तसेच विविध स्तरातून महाविद्यालयाचं अभिनंदन होत आहे. एन बी ए मानांकनाकरिता संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विजय मगदूम व उपाध्यक्ष तथा सेक्रेटरी ॲडव्होकेट डॉक्टर सौ सोनाली व्ही मगदूम यांचं मार्गदर्शन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.